नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तूर आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले दोन हजार पाचशे तीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेले एकशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे अडतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेले दोनशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सदुसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवणी या ठिकाणी अवकालेले दहा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी अवकालेले एकशे नऊ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे एकोणतीस.